अहो मॅडम तुम्ही याल प्राचीन बरवतात की अरे बापरे काय झालं काळजीचं कारण प्राचीन महिल्यांदा छानही झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिथं तुमच्या मायेची गरज आहे येते मी घाबरू नकोस प्रत्येक वायचं आयुष्य नव्याने सुजलं जेव्हा ती वयात होती आणि तू आता वयात आलीस जन्म घेत एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा

समाजातल्या परंपरेला तुझी पाणीसुद्धा बघू शकत नाही कसं सांगा कसं शिकवून तुला Thank you. तिचे शिक्षण बंद करू नका माझे लग्न झाले तरीही मी शिकेल थँक्यू